नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल वसुंधरामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कशाप्रकारे एका फार्मवरून आणलेली गाय तिथे दीड दोन लिटरचा रेकॉर्ड असताना घरी येऊन जवळपास दोन्ही टाईम मिळून आठ लिटरपर्यंत दूध देत आहे. तर सगळं आपलं नियोजन आणि आपण कशाप्रकारे आपल्या देशी गोवंशांचा आहाराचं व्यवस्थापन करतो त्यावर या गोष्टी अवलंबून आहेत. तर गावरान गाय खरंच दूध देत नाही का? तर अशा जे लोकं म्हणतात किंवा गावरान गाय गाय दूध देत नाही असे जे लोकं म्हणतात त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांच्या त्यांच्या डोक्यात असलेला गैरसमज हा दूर हो दूर होईल. तर आता आपण सकाळच्या वेळची लाईव्ह मिल्किंगचा व्हिडिओ आपण इथे चालू करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही आतापर्यंत या व्हिडिओचा पहिला पार्ट बघितलेला नसेल तर तो आधी बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला या गायची दुग्ध क्षमतेचा पूर्ण अभ्यास होऊ शकेल.
अरे वा.
तर अशा प्रकारचा गोवंश आपल्या गोठ्यात तयार करण्यासाठी आपल्याला उच्च गुणवत्तेच्या ज्या आपल्या गवळाऊ गाई आहेत त्यांच्या अनुवांशिकतेवर आणि प्रजननावर योग्य काम करण्याचा आता गरज आहे. त्यामुळेच अशा प्रकारच्या गायी तयार होऊ शकतात आणि आपल्या देशी गायींच्या संवर्धनात आपण एक नवीन मोहीम चालू करू शकतो.
आणि दुसरा हेतू म्हणजे ज दादा आता गवळाऊच्या क्षेत्रात कृत्रिम रेतनाचा प्रयोग केला आहे, तर कृत्रिम रेतनाच्या पासून तयार झाल्या कालवडी खरंच इतक्या दूध देत आहे की की नाही, हा हे सुद्धा एक याचासुद्धा अभ्यास करणे गरजेचे आहे. कारण या जवळपास आता आपण ज्या दोन गायींचा आपण लाईव्ह मिल्किंगचा व्हिडिओ आतापर्यंत आपण चॅनलवर टाकलेला आहे, त्या दोन्हीही गायी कृत्रिम रेतनाशी त्यांचा कुठलाही संपर्क नसतानाही, म्हणजे ज्या जुन्या काळातले जे वळू होते त्यांच्या त्यांच्या प वंशावळीतले त्या गायी आहे आणि त्यांच्यापासूनच अशा दुधारू गायी तयार झालेल्या आहेत. तर ज्या आपल्या दुधारू गुणवं गुणवत्तेच्या वळू आहेत, अशा प्रकारच्या गुणवत्ते असलेल्या वळूंपासूनच आपल्या गायींचं रेतन करून घ्या, जेणेकरून आपल्याला येणारी जी पिढी आहे ती दुधारू होईल.
तिने तिने कम करी अजून एक लिटरची कम करी तिने तिने. तीन एक लिटर कसं?
हो, ठीक.